श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. हिंदू धर्मात अमावस्या आणि पौर्णिमा तिथीला विशेष महत्त्व आहे. पंचांगानुसार प्रत्येक वर्षात 12 अमावस्या असतात. दर महिन्याच्या कृष्ण पक्षात अमावस्या येते. अमावस्या तिथी ही पितरांना समर्पित आहे. पित्र हे व्यक्तीच्या सुखी जीवनासाठी महत्त्वाची भूमिका बजावत असतात. कारण व्यक्तीला जर पितृदोष असेल तर त्यांचे जीवन कष्टमय होते. जर तुम्हालाही पितृदोषाची समस्या असेल तर तुम्ही काही उपाय देखील करू शकता. या उपायाने तुम्ही पितृदोषाच्या समस्येपासून सुटका मिळवू शकता. अमावस्या ही पूर्वजांना समर्पित असल्याने या दिवशी केलेले उपाय खूप प्रभावी ठरत असतात. त्यानुसार 9 फेब्रुवारीला मौनी अमावस्या ही साजरी केली जाईल. अमावस्येच्या दिवशी पितरांना तर्पण आणि पिंडदान करा. या उपायाने विशेष फळ मिळते. यासाठी कोणत्याही पवित्र नदीच्या काठी पाण्यात तीळ मिसळून दक्षिण दिशेला मुख करून जल अर्पण करा. पूर्वजांची नावे घेत पिंडदान करा. या उपायाने पितृदोष दूर होतो, घरात सुख समृद्धी नांदते. आता भरपूर जणांना माहीत नसते की आपल्या घरामध्ये नक्की पितृदोष आहे की नाही. तर आपल्या जर मुलामुलींचे विवाह हे लवकर जुळत नसतील, विवाहामध्ये अडचणी अडथळे येत असतील, आपण एखादं काम करायला गेलो तर ते काम व्यवस्थितरित्या पार पडत नसेल, त्या कामासाठी अनेक अडचणी आणि अडथळ्यांचा सामना करावा लागत असेल आणि मग ते काम कुठेतरी होत असेल, असे जर समस्या तुमच्या घरामध्ये देखील असेल तर समजून घ्या की तुमच्या घरामध्ये देखील पितृदोष आहे. आणि पितृदोष असो किंवा नसो, आपल्याला या दिवशी पितरांसाठी एक दिवा आवर्जून लावायचा आहे, ज्यामुळे आपले पित्र हे प्रसन्न होत असतात आणि आपल्याला शुभ आशीर्वाद देत असतात. तर दिवा कशा प्रकारे लावायचा? तर तुम्ही दिवा लावण्यासाठी मातीची पंती किंवा कणकेचा दिवा घेतला तरी पण चालेल. तुम्हाला जे सोपं वाटेल ते तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर तुमच्याकडे जर मोहरीचं तेल किंवा तिळाचं तेल असेल तर अतिउत्तम होईल. मोहरीचं किंवा तिळाचं तेल नसेल तर आपलं साधं तेल घेतलं तरी पण चालेल. आपण जिथे पण पाणी ठेवतो, जिथे पण पाण्याचा हंडा आपण ठेवत असतो तिथे आपल्याला पितरांसाठी दिवा हा लावायचा आहे. मग पाण्याचा हंडा माठ नसेल तुमच्याकडे तर आपण जिथे फिल्टर ठेवतो तिथे जरी खाली तुम्ही दिवा लावला तरी पण चालेल. जिथे आपलं पाण्याचं सिंक आहे त्या ठिकाणी आपल्याला दिवा लावायचा आहे. तर हा दिवा घेताना प्रथम आपण एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये आपल्याला थोडेसे तांदूळ टाकायचे आहे. तांदळावरती हळदी कुंकू हे अर्पण करायचं आहे. त्यानंतर आपल्याला ही पंती ठेवायची आहे. पंतीमध्ये तुम्ही तिळाचं किंवा मोहरीचं तेल टाकावं. त्यामध्ये थोडेसे काळे तीळ हे टाकायचे आहे. जेव्हा पण आपण पितरांसाठी दिवा लावत असतो तेव्हा आपण काळे तीळ हे टाकतच असतो, त्यामुळे पित्र आपले प्रसन्न होत असतात. तसेच हा दिवा आपल्याला दक्षिण दिशेकडे तोंड करून लावायचा आहे. पाण्याच्या जागीच दक्षिण दिशेकडे तोंड करून हा दिवा लावायचा आहे आणि आपल्याला दिव्याला देखील हळदी कुंकू हे अर्पण करायचं आहे. ओम पितृदेवाय नमः, ओम पितृदेवाय नमः या मंत्राचा आपल्याला 11 वेळा जप करायचा आहे. जर तुम्हाला तुमच्या पूर्वजांचे नावे माहीत असतील तर तुम्ही नावे देखील घेऊ शकता.
तसेच तुमच्या आयुष्यातील ज्या काही अडचणी अडथळे आहे ते दूर होण्यासाठी आपण मनोकामना करायची आहे. जर पूर्वजांचा आशीर्वाद आपल्या पाठीवरती असेल तर आपल्याला कधीच कसलीच कमतरता ही भासत नाही. घरामध्ये देखील अडचणी अडथळे हे कधीच येत नाही. त्यामुळे आपण हा उपाय प्रत्येक अमावस्येला केला तरी पण चालेल. यामुळे पितरांच्या आत्म्याला शांती मिळत असते. तसेच या अमावस्येच्या दिवशी आपल्याला जेवढी सेवा करता येईल तेवढी सेवा आपण करायची आहे. तसेच जेवढे उपाय करता येईल तेवढे उपाय देखील आपण करावे. यामुळे माता लक्ष्मीचा आपल्या घरावरती आशीर्वाद हा कायम असतो. मौनी अमावस्येच्या दिवशी तांब्याचा एक कलश घ्यायचा आहे. तांब्याच्या कलशात लाल फुले टाकायची आहे. मग तुम्ही जास्वंदाचे फूल टाकले तरी पण चालेल. थोड्याशा अक्षता टाकायच्या आहे. साखर, मिठाई आणि रोळी पाण्यात मिसळून सूर्यदेवाला जल अर्पण करायचे आहे. त्यामुळे तुम्हाला लाभ होतो, पितृदोष देखील दूर होत असतो. आणि हे अर्पण करताना आपण ओम सूर्याय नमः या मंत्राचा जप देखील करावा. असा एकच देव आहे की जो आपल्याला दिसत असतो, तो म्हणजे सूर्यदेव. सूर्यदेवताची जर आपण पूजा केली तर आपल्या आयुष्यामध्ये कधीच अंधार हा राहत नाही, कधीच कसलीच कमतरता देखील भासत नाही. मौनी अमावस्येच्या दिवशी पशुपक्ष्यांना अन्न देखील आपण दिले पाहिजे. या उपायाने पितृ प्रसन्न होतात, पितृदोषापासून मुक्ती मिळते. तसेच या दिवशी कुत्रे, मुंग्या, गाई, कावळे यांना देखील अन्न खाऊ घालावे. आपल्या दारातून कोणीच तसेच जाता कामा नये. या दिवशी जर तुमच्या दाराजवळ कुत्रा आला तर त्या कुत्र्याला आपण हुसकून द्यायचे नाही, तुम्ही त्याला काहीतरी खायला द्या. पण जर आपण हुसकून लावले तर आपल्याला त्याचे दुष्परिणाम हे भोगावे लागतात. तसेच जर अमावस्येच्या दिवशी तुमच्या दाराजवळ गाय आली तर त्या गायीला देखील हुसकून लावायची नाही, तिला देखील तुम्ही काहीतरी खायला द्यायचे आहे. दाराजवळ दुसरं कोणी काही मागण्यासाठी आले तर त्या व्यक्तीला देखील तुम्ही अन्नदान हे करायचं आहे. ती व्यक्ती देखील तशीच जाता कामा नये. तसेच एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, या दिवशी आपण आपल्या घरातील झाडू हा कुणालाही द्यायचा नाही. झाडू म्हणजे माता लक्ष्मी स्वरूप असतो. आपण जर असा झाडू कुणाला दिला तर आपल्या घरातील माता लक्ष्मी ही निघून जात असते. तसेच सफेद स्वरूपामध्ये ज्या काही वस्तू आहे, मग खीर असेल किंवा पांढरे मीठ असेल किंवा पांढरी साखर असेल, या वस्तू देखील आपण कुणालाही द्यायच्या नाही. दूध, दही देखील आपण सायंकाळच्या वेळी अमावस्येच्या दिवशी कुणालाही द्यायच्या नाही. यामुळे माता लक्ष्मी आपल्या घरातून निघून जात असते. तसेच या दिवशी जर तुम्हाला कोणी कितीही आग्रह केला तरी सफेद स्वरूपामधील ज्या काही वस्तू आहे त्या देखील आपण खायला घ्यायच्या नाही. विशेषतः आपल्या लहान मुलांना या गोष्टी सांगून ठेवाव्या, कारण की प्रत्येकालाच आपल्याबद्दल चांगले वाटेल असे नाही आणि नंतर आपल्याला त्या गोष्टीचा दुष्परिणाम हा बघावा लागतो. त्यामुळे अगोदरच या गोष्टींची काळजी घ्यावी. तसेच हिंदू धर्मात दानाला विशेष महत्त्व आहे. त्यामुळे मौनी अमावस्येच्या दिवशी कोणत्याही गरीब आणि गरजू लोकांना मिठाई, घोंगडी, तीळ, तेल किंवा तुम्ही आणखीन काही दान करू शकता. यामुळे देखील आपल्याला पुण्यफळ हे प्राप्त होत असते.
जेव्हा पण आपण एखाद्या गरजू व्यक्तीला काहीतरी देत असतो तेव्हा त्याचे पुण्यफळ हे आपल्याला नक्कीच मिळत असते. तसेच पितृदोषापासून मुक्ती देखील मिळत असते. मौनी अमावस्येच्या दिवशी आपल्याला संध्याकाळी तुळशी मातेजवळ एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. तर एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये थोडेसे तांदूळ टाकायचे आहे. तांदळावरती हळदी कुंकू हे अर्पण करायचं आहे. तांदूळ हे अखंड असावे, कुठेही तुटलेले फुटलेले नसावे. आणि तुम्ही शुद्ध तुपाचा दिवा तुळशीजवळ प्रज्वलित करायचा आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा आपल्याला 108 वेळा जप करायचा आहे. तुळशी मातेला तुमच्या ज्या काही अडी अडचणी अडथळे असतील ते सर्व सांगायचे आहे. यामुळे नक्कीच तुमच्या आयुष्यामध्ये प्रगतीही तुम्हाला बघायला मिळेल. तसेच तुळशी मातेला आपण या दिवशी 11 प्रदक्षिणा या आवर्जून घालायच्या आहे. तसेच या मंत्राचा जप करणे शक्य झाले नाही तर तुम्ही मोबाईलवरती देखील श्रवण करू शकता, ऐकू शकता, पण तुम्हाला हा मंत्र म्हणायचाच आहे. त्यामुळे भगवान विष्णूसोबतच माता लक्ष्मीचाही आशीर्वाद हा तुम्हाला मिळत असतो. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका.